नमस्कार मंडळी, आज आपण एक जबरदस्त औद्योगिक बातमी घेऊन आलो आहोत. मराठवाड्याच्या प्रगतीचा नवा अध्याय आता सुरू होणार आहे. राज्य सरकारने नुकतेच मराठवाडा विभागासाठी मोठं पाऊल उचललंय. आता 17 नवीन MIDC वसाहतींचं नियोजन करण्यात आलंय. या निर्णयामुळे मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये उद्योगधंद्यांना नवे बळ मिळेल, रोजगाराच्या संधी वाढतील आणि संपूर्ण भागाचा चेहरामोहराच बदलून जाईल. या MIDCसाठी एकूण 2000 हेक्टरहून अधिक जमीन प्रस्तावित आहे. जिल्हानिहाय पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आरापूर येथे 762 हेक्टर, जे की गंगापूर तालुक्यात आहे. सिल्लोडमध्ये 691 हेक्टर, सटाणामध्ये 139 हेक्टर जमीन संपादित करण्यात येईल. तसेच धाराशिवमध्ये कोंडगाव येथे 380 हेक्टर, वडगावमध्ये 80 हेक्टर, भूमवाशी, नळदुर्ग, तामलवाडी येथे अतिरिक्त वसाहती निर्माण करण्यात येतील. बीडमध्ये सिरसाला टप्पा 2मध्ये 50 हेक्टर, पिंपरी आष्टीमध्ये 44 हेक्टर, गेवराई आहेर वाहेगावमध्ये 15 हेक्टर, अंबाजोगाईमध्ये 80 हेक्टर, केजमध्ये 16 हेक्टर, जालनामध्ये शेलगाव व हळदोला टप्पा 5मध्ये 369 हेक्टर जमीन संपादित करण्यात येईल. लातूरमध्ये चाकूर, उदगीर, जळकोट येथे सध्या फक्त प्रस्तावित करण्यात आली आहे. नेमके किती जमिनीचे भूसंपादन होणार हे अजून फिक्स नाहीये. मराठवाडा हा पाण्याची कमतरता असलेला भाग असूनही आता उद्योगांसाठी आकर्षक बनतो आहे. या नव्या MIDC वसाहतींमुळे हजारो उद्योग मराठवाड्यात येतील, स्थानिक युवकांना रोजगार मिळेल आणि जिल्ह्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. पण या ठिकाणी उद्योग आणण्यासाठी त्या त्या जिल्ह्यातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले पाहिजे आणि उद्योगांना सुरक्षित वातावरण दिले पाहिजे. ही आहे एक नवीन सुरुवात मराठवाड्याच्या प्रगतीची. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च भेटूच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.